नमस्कार मित्रांनो, चला एक रेसिपीला आपण सुरुवात करूया. चटपटी रेसिपी. मी चार आंबे घेतलेले आहे. आम्ही आंबे पण म्हणतो, कच्चे आंबे आहे. धुवून घेतलेले आहे मी आणि धुतल्यानंतर मी स्वच्छ कपड्याने पुसलेले पण आहे. बघा या पद्धतीचे चार आंबे. खूप छान असते ही रेसिपी, माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. हे गूळ घेतला मी आणि मीठ आणि लाल तिखट, याला काही जास्त लागत नाही. छान वरचं आहे ना साल्ट काढून घ्यायचं, साल या प्रकारे. ही खूप जुनी आहे रेसिपी आणि खूप चवदार पण आहे. एकदा बनवली तर हो, मी याच्या सहाय्याने मी साल्ट काढलेले आहे, बघू शकता. छान काढून घ्यायचे अशा प्रकारे. पारंपरिक रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. साधी आणि सोपी पद्धत, याला फार काही लागत पण नाही. एकदा बनवा आणि महिनाभर खा. हे बघा, असे छोटे छोटे काप करून घेतले मी अशा प्रकारे. चाकूच्या साहाय्याने लांब लांब करून घेतले. बघा असे काप केले मी, लांब लांब केले. तुम्ही आहे ना छोटे छोटे पण करू शकता. आणि मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमच आहे ना तेल टाकत आहे. बघा राई टाकली, थोडी कलौंजी आणि मेथी बिलकुल थोड्या प्रमाणामध्ये टाकलेली आहे मी. अशा प्रकारे छान तडतड होऊ द्यायचं आणि चिमूटभर हळद टाकली, लाल तिखट, चवीपुरतं मीठ.
छान परतून घेतलं मी तेलामध्ये आणि नंतर मी आंब्याचे काप आहे ना ते टाकलेले आहे. तुम्ही काप आहे ना छोटे छोटे पण करू शकता आणि गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर पण घालू शकता. मला मी नेहमीच आहे ना गूळ टाकते, पाणी वगैरे मी काही घालत नाही याच्यामध्ये. जर पाणी घातलं तर जास्त दिवस टिक टिकणार नाही म्हणून मी पाणी काही घातलं नाही. अशा प्रकारे छान परतून घ्यायचं. गूळ आहे तो विरघळत आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आणि वास पण छान सुटलेला होता. बघा अशा पद्धतीने छान फिरून घ्यायचं. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम छान आहे रेसिपी, नक्की ट्राय करा. थोडं झाकण ठेवलेलं आहे मी एक मिनिटभर. आंबे शिजायला फार काही वेळ लागत नसतो आणि आंबा पण शिजलेला आहे, छानपैकी शिजला. बघा किती छान कलर आलेला आहे. पाहताच असं वाटतं आहे की खाऊन घ्यावं. खूप छान झालेली आहे रेसिपी. श्री स्वामी समर्थांनी धन्यवाद.